खर तर आज वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील मध्ये जवळजवळ त्रेचाळीस वर्षानंतर या मतदारसंघामध्ये कॅबिनेट पदाच पद या ठिकाणी आम्हाला आभारच्या रूपाने मिळालेलं आहे तर महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून नागपूर नागपूरमध्ये आबांनी शपथ घेतली त्यावेळेस या मतदारसंघामध्ये सर्वांना एक हर्ष झाला आनंदाचं उत्सवाचं वातावरण तयार झालं आणि त्याच उत्सवामध्ये आबांचं या ठिकाणी आज आगमन जिल्ह्यामध्ये होत आहे ते आगमन आम्ही कवठे ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व इथल्या परिसराच्या वतीनं सर्व गावानं गुढ्या उभरून आणि दहा अकरा बैलांच्या जो जोडीनं मिरवणूक काढून या ठिकाणी जे सी बीच्या फुला जेशीपीन वर फुलाचा वर्षाव त्या ठिकाणी त्यांच्यावर करण्यात येणार आहे त्या दृष्टीनं सर्वजण उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे कवठे गावाचं आणि वेगळं नातं आहे त्या नात्याविषयी थोडंसं कवठे मकरंद आबांचं नातं असं आहे की ज्या वेळेला किसनवी आबा यांनी स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांना राजकारणामध्ये आणलं किंबहुना उभं केलं तर त्या वेळेपासून खरं तर लक्ष्मणराव पाटील असतील आबा असतील नितीन काका असतील हे सगळेजणच बोपेगाव त्यांचं गाव कर्मभूमी असेल जन्मभूमी असेल पण कर्मभूमी खरी कवठी आहे आणि ते कवठ्याचेच मानतात स्वतःला त्यामुळे कवठेकरांनी आपल्या गावातीलच एक मंत्री झालेला आहे याचा आनंद सक्रमांना गगनाथ मावेन असा झालेला आहे त्यामुळे सर्वांनी आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहोत आम्ही भविष्यामध्ये कवठे ग्रामस्थांच्या काय अपेक्षा कवठे ग्रामस्थांच्या अपेक्षा एकच आहेत की या ठिकाणी त्यांनी शेती पाण्याचा प्रश्न आमच्या गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे शेती पाण्याचे कवठे केंजळच्या रूपानं आबा या ठिकाणी आम्हाला सोडवणूक करून शेती पाण्यासाठी शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देतील अनेक प्रश्न आहेत रस्त्याचे प्रश्न आहेत असे अनेक शिक्षणाचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न त्या रूपानं आपण आबांच्या रूपानं आपण सोडवू आज या ठिकाणी आमचे ज्यांना एक आमदार मकरंदाबा पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपदी त्यांना जे खातं मिळालेलं आहे त्यामुळं आमच्या गावाला सगळ्यात आमच्या पंचकृषीला आनंद झालेला आहे कारण एवढं मोठं पद गेले त्रेचाळीस वर्ष नव्हतं या मतदारसंघाला ते मिळालं त्यामुळं आमच्या कवठे ग्रामस्थांना खरोखरी आनंद झालेला आहे मोठ्या आनंदाने गावकरीच जमलेलं आहे अगदी महिला असतील प्रत्यक्षातून मागण्या येतात माणूस म्हणून काय तुम्ही म्हणजे कशा पद्धतीच्या मागण्याच्याकडून आबांच्याकडून आबा आम्हाला भरभरून देत आलेले ज्या काय आमच्या अडचणी असतील त्या आम्ही सगळेजण आबांच्याकडे जातो त्यामुळे आबांच्याकडून आता अपेक्षा अशा काही नाहीत ते भरपूर देतातच आम्हाला मांडला <manyo> लायकेतो <manyo> <manyo> lagi itu memang orang-orang कारण गेले चार टर्म वाई खंडाळा महाबळेश्वर या तीन तालुक्या असणाऱ्या मतदारसंघातील लोकांनी मला सातत्याने निवडून दिलं या वेळेला तर लोकभावना खूप म्हणजे तीव्र होती की ती काही करून यावेळेला मंत्रीपद आपल्याला मिळालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून महायुती सरकारनं मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील दादा असतील एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणाने मिळालेली आहे आणि हा आनंद निश्चितपणानं आता बघतोय लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोक फार मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी स्वागत करतात पुनर्वसन तुम्हाला मिळालेलं पण आता जो गेल्या चार वर्षापूर्वी जे काही जोर भागात पाटण भागात जो काही मुसळधार पाऊस झाला होता भूस्खलन झालं होतं त्याच्यातील लोकांना अद्याप मदत तेवढी मिळालेली नाही तुम्ही तुम्ही चुकीच साहित्य आहे मुळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मदत मिळाली म्हणजे पाच एकरच्या आत ज्या लोकांचं जमिनीचं नुकसान झालं मग ते पाटणला सुद्धा मिळालेली असणार कारण माझ्याकडं मिळाली जावलीला मिळाली आणि पिकांचं नुकसान शेतीचं नुकसान जनावरांचं नुकसान माणसं दुर्दैवानं गेली त्यांनाही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबियांना त्याचबरोबर घर अंशता पूर्णता बाधित झाली प्रत्येक गोष्टीला शासनानं मदत केली आणि ती मदत लोकांपर्यंत सुद्धा जंगलातून चालत यावं लागतंय नाही ठीक आहे आता दुर्गम भाग आहे आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या डोंगरी भागामध्ये असल्यामुळं गावं गावं खूपच छोटी आहेत त्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे म्हणजे कुठंतरी एक एखाद्या गावामध्ये एक दोन किंवा तीन विद्यार्थी आहे आणि मग अशा गावामधल्या विद्यार्थ्यांना थोडस लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं ही वस्तुस्थिती आहे किंवा बसची सोय सुद्धा आहे ज्या ठिकाणी बस नाही किंवा मुऱ्या डोंगरामधून लोक जनरली लवकर पोचतात रस्त्यापेक्षा सुद्धा त्यामुळं डोंगर वाटेनं लोक माझ्या मुलं त्या ठिकाणी जातात आबा पालकमंत्री पदाचा तिढा अजून घे आपला जोर कसा काय आहे पालकमंत्री पदासाठी अशा आहे का नाही जोर असं नाही आता मला वाटतं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रीपद पहिल्यांदाच मिळाले म्हणजे महायुती सरकारनं साताऱ्या जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं भरभरून वर्षावर केला आहे मंत्रिपदाचा आणि मंत्र सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांनाही आम्हाला चांगली खाती मिळालेली आहेत त्यामुळं पालकमंत्री हा विषय काही तितकासा कुणाच्याच बाबतीमध्ये असा काही आमच्या चौघांच्या बाबतीमध्ये टोकाचा नाही हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करणार आनंदात पिढीत पिढीत आता नवीन तुम्ही काय ते आबा खूप थोर नेते होते क्रांतीवीर होते या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी खूप मोठं त्यावेळेला तुरुंगामध्ये गेले आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा या नवीन महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कैलासवासी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं एक म्हणजे त्या काळी या जिल्ह्यामध्ये एक चांगली पिढी तरुण पिढी राजकीय घडवण्याचं काम आबांनी त्या काळामध्ये केलं आबांचं बोड हा आबा छोटा आहे अलग अलग एवढा स्वागत करते स्वागत मंत्री महोदयांचे सण समारंभाचं वातावरण माननीय नामदार श्री मकरन्ना बापाटील यांच्या नेतृत्वांतून या पार्टी कृपया नेमात त्यांना पुष्पहार आणि सर चंद स्वागत या ठिकाणी नामदार आमदार मकरन्ना बांदे पुष्पहार गांधी अति पाद सम्मान करत आहेत आबांना जे हे कॅबिनेट मंत्रीपद मिळाले जवळजवळ त्रेचाळीस वर्षानं वाई तालुक्याला हे पद मिळालं आणि आबांना मिळालं म्हणजे हे कवठे गावाला मिळाल्यासारखं आबांची जन्मभूमी जर बोपेगाव असली तर कर्मभूमी कवठे प्रत्येक अगदी त्यांच्या प्रत्येक राजकीय गोष्टीची सुरुवात अगदी लक्ष्मण तात्यांच्या कार्यकर्ता म्हणून त्यांची राजकीय सुरुवात ही कवठे गावापासून झाली तिथून पुढं कोपेगावच्या सरपंच पदापासून पुढे झेप घेत घेत आबा आता आमदार सलग तीन चार वेळा होऊन आता परत मंत्री झाले आम्हाला प्रचंड त्याचा अभिमान आहे आणि हे मंत्रिपद आम्हालाच मिळालं सर का आम्हाला वाटतं निवडणुकीच्या काळामध्ये विरोधकांनी बरीच अशी वेगवेगळी वेगळी धोरणं आखली होती पण त्या त्यामध्ये काही सफल झाले नाही तुम्ही ग्रामस्थ असाल किंवा पूर्ण तालुक्यात असा आम्हाला काही साथ दिली याबद्दल काय सांगाल विरोधकांनी केवळ विरोधाला विरोध या दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका घेतली होती खरं तर पाहिलं तर प्रचंड डोंगरा एवढं असं मोठं आबांचं काम आहे आणि त्यांना विरोध करणं हे सुद्धा चुकीचं आहे हे विरोधकांना सुद्धा जाणवत होतं पण काहीतरी केलं पाहिजे म्हणून विरोधात भूमिका घेतलं उदाहरणार्थ अगदी त्यांनी कवठे केंजळ योजनेसारख्या के संदर्भात सुद्धा हे केलं पण ज्या वेळेला विरोधक कुठली एखादी गोष्ट बोलत होते त्याच्या अगोदरच त्या गोष्टीचं निराकरण करण्याची जी काही परिस्थिती आहे ते अगोदरच तयार केलेली होती त्यामुळं दोन्ही वेळेला प्रचंड जरी दुष्काळ पडला तरी इथं या भागाला सुद्धा कोणतीही टंचाई भासली नाही म्हणजे विरोधकांनी फक्त विरोध करायचं म्हणूनच केला तो निरर्थक होता आणि त्यामुळं त्यांचं जे काय असेल ते पूर्णतः निष्प्रभ ठरले ते आणि एकसष्ट हजारसारख्या प्रचंड मताधिक्यानं आबा या ठिकाणी निवडून आले